नमस्कार. आपल्याला माहीतच आहे की भारतीय लोकशाही तीन मुख्य स्तंभांवर म्हणजे तीन खांबांवर उभी आहे: कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायव्यवस्था. पण या तिघांमध्ये एक स्तंभ असा आहे ज्याला अनेकदा भारताच्या लोकशाही कथेचा मुख्य नायकच म्हटलं जातं. चला तर मग आज या संरक्षकाच्या रचनेचा आणि त्याच्या सामर्थ्याचा जवळून वेध घेऊया. हे फक्त काही शब्द नाहीत, ही आहे आपल्या न्यायव्यवस्थेची खरी ओळख आणि हीच ओळख तिला जगभरातल्या इतर न्यायव्यवस्थांपेक्षा खूप वेगळं बनवते. पण मग प्रश्न येतो की ही व्यवस्था नेमकी वेगळी कशी आहे? आता बघा, अमेरिकेसारख्या संघराज्य प्रणालीत केंद्र आणि राज्यांसाठी वेगवेगळी न्यायालयं असतात, पण आपल्याकडे तसं नाहीये. इथेच भारताने एक वेगळा आणि अनोखा मार्ग निवडलाय. आपली न्यायव्यवस्था एका विशाल पिरॅमिडसारखी आहे. या पिरॅमिडच्या तळाशी आहेत जिल्हा आणि सत्र न्यायालयं, मध्ये आहेत उच्च न्यायालयं आणि या सगळ्याच्या शिखरावर सर्वात वर आहे आपलं सर्वोच्च न्यायालय. ही एकच अखंड आणि एकात्मिक रचना आहे. का? तर संपूर्ण देशात कायद्याचं राज्य एकसंध राहावं म्हणून. तर मग एवढी मोठी भव्य रचना, हिचा पाया रचला गेला तरी कसा? याचा इतिहास आपल्याला थेट ब्रिटिश काळात घेऊन जातो. या प्रवासाचं बीज रोवलं गेलं होतं सतराशे त्र्याहत्तरमध्ये, जेव्हा कोलकात्यात पहिलं सर्वोच्च न्यायालय स्थापन झालं. त्यानंतर अठराशे बासष्टमध्ये कलकत्ता, बॉम्बे आणि मद्रासमध्ये उच्च न्यायालयांनी आकार घेतला. पण खऱ्या अर्थाने एक राष्ट्रीय न्यायालय बनवण्याच्या दिशेने महत्त्वाचं पाऊल होतं एकोणीसशे सदोतीसचं फेडरल कोर्ट ऑफ इंडिया. आणि अखेरच अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी स्वतंत्र भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने आपलं काम सुरू केलं. ही होती एका खऱ्या संरक्षकाची जन्मतारीख. ठीक आहे, रचना तर उभी राहिली, पण या रचनेच्या शिखरावर बसणारे न्यायाधीश, त्यांना निवडणार कोण? हा एक साधा प्रश्न भारतीय लोकशाहीतल्या एका सर्वात नाट्यमय, वादग्रस्त आणि तितक्याच रंजक संघर्षाला जन्म देणारा होता. सगळा खेळ, सगळा संघर्ष फक्त ह्या एका शब्दाभोवती फिरतो, सल्लामसलत. या शब्दाचा नेमका अर्थ काय, यावरून सरकार आणि न्यायव्यवस्थेत तब्बल तीन दशक एक मोठी कायदेशीर लढाई चालली. आणि हीच लढाई म्हणजे प्रसिद्ध थ्री जजेस केसेस. या स्लाइडवर बघा, सत्तेचं पारडं कसं अक्षरशः फिरलं. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये पहिल्या केसमध्ये कोर्टाने म्हटलं की सरकारवर सल्ला बंधनकारक नाही. पण मग एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये दुसऱ्या केसमध्ये कोर्टाने आपलाच निर्णय फिरवला आणि सांगितलं की सल्लामसलत म्हणजे सहमती. इथेच सगळा गेम बदलला आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या तिसऱ्या केसने यावर शिक्कामोर्तब करत कॉलेजियम प्रणालीला जन्माला घातलं. हा फक्त कायद्याचा केस नव्हता, याने सरकार आणि न्यायव्यवस्थेचं नातं कायमचं बदलून टाकलं.
तर या मोठ्या संघर्षाचा परिणाम म्हणजे कॉलेजियम प्रणाली. जगात कुठेही नसलेली ही एक अभूतपूर्व व्यवस्था आहे, जिथे न्यायाधीशच न्यायाधीशांची निवड करतात. याचा अर्थ सरन्यायाधीशांचा सल्ला म्हणजे फक्त त्यांचा एकट्याचा नाही, तर सर्वोच्च न्यायालयाच्या चार सर्वात वरिष्ठ न्यायाधीशांच्या गटाचा म्हणजेच कॉलेजियमचा एकत्रित सल्ला असतो आणि तो सरकारवर बंधनकारक असतो. तर मग हे संरक्षक बनण्यासाठी नक्की काय लागतं? कोण आहेत हे लोक? सर्वोच्च न्यायालयासाठी कमीत कमी पाच वर्ष उच्च न्यायालयात न्यायाधीश किंवा दहा वर्ष वकिलीचा दांडगा अनुभव लागतो आणि उच्च न्यायालयासाठी दहा वर्षांचा न्यायिक किंवा वकिलीचा अनुभव आवश्यक आहे. निवृत्तीचं वय आहे अनुक्रमे पासष्ट आणि बासष्ट वर्ष. आणि एक गंमत म्हणजे दोन्ही ठिकाणी किमान वयाची कोणतीही अट संविधानात दिलेली नाही. चला, आता बघूया की ह्या संरक्षकांना आपलं कर्तव्य पार पाडण्यासाठी संविधानाने कोणती शक्तिशाली हत्यारं दिली आहेत, कोणती शस्त्र दिली आहेत. डॉक्टर आंबेडकरांनी ज्याला संविधानाचा आत्मा म्हटलंय ते कलम बत्तीस म्हणजे प्राधिलेख अधिकार. याचा सोपा अर्थ काय? तर जर एखाद्या व्यक्तीच्या मूलभूत हक्कांवर कोणी गदा आणली तर ती व्यक्ती थेट थेट supreme court चं दार ठोठावू शकते. इतर कोणत्याही कोर्टात जाण्याची गरज नाही. नागरिकांच्या हक्कांची ही सर्वात मोठी आणि थेट ढाल आहे. न्यायालयाचा दुसरा मोठा अधिकार म्हणजे जणू काही ते क्रिकेटचे अंपायर आहेत. याला म्हणतात न्यायिक पुनर्विलोकन. जर संसदेने बनवलेला एखादा कायदा संविधानाच्या नियमांच्या बाहेर जाणारा असेल तर हा अंपायर तो कायदा आउट म्हणजेच घटनाबाह्य ठरवू शकतो. हा अधिकार म्हणजे सरकारला मनमानी करण्यापासून रोखणारा एक घटनात्मक अंकुश. पण ह्या सगळ्यांपेक्षा एक असाधारण म्हणजे अगदी एक्स्ट्रा ऑर्डिनरी अधिकार आहे, तो म्हणजे कलम एकशे शहाऐंशी अंतर्गत विशेष अनुमती याचिका. ह्याला वाईल्ड कार्ड एंट्री म्हणणं एकदम परफेक्ट आहे. विचार करा, देशातल्या कुठल्याही अगदी छोट्यातल्या छोट्या कोर्टाच्या निकालामुळे अन्याय झालाय असं वाटत असेल तर ही वाईल्ड कार्ड एंट्री तुम्हाला थेट अंतिम सामन्यात म्हणजेच सर्वोच्च न्यायालयात पोहोचवू शकते. थोडक्यात काय, तर न्यायालयाचे अधिकार खूपच व्यापक आहेत. नागरिकांच्या हक्कांचं संरक्षण करण्यापासून ते देशातील सर्वोच्च अपील न्यायालय म्हणून काम करण्यापर्यंत आणि अगदी राष्ट्रपतींना कायदेशीर सल्ला देण्यापासून ते न्यायालयाचा अवमान करणाऱ्यांना शिक्षा देण्यापर्यंत न्यायव्यवस्थेची भूमिका खूपच महत्त्वाची आहे. बरं, इतके मोठे अधिकार दिलेत, पण ते वापरण्यासाठी न्यायव्यवस्थेचं स्वतंत्र असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे, नाही का? मग संविधानाने या संरक्षकाला कोणत्याही दबावापासून वाचवण्यासाठी काय चिलखत दिलंय ते पाहूया. बघा, संविधानाने अनेक गोष्टींची काळजी घेतली आहे. स्वतंत्र नियुक्तीची कॉलेजियम पद्धत, कार्यकाळाची हमी आणि महाभियोगासारखी पदावरून दूर करण्याची जवळजवळ अशक्य प्रक्रिया. इतकंच नाही तर त्यांच्या वेतनात हानिकारक बदल करता येत नाहीत आणि त्यांच्या वर्तनावर संसदेत चर्चाही करता येत नाही.
या सगळ्या तरतुदी मिळून काय करतात, तर न्यायव्यवस्थेभोवती स्वातंत्र्याची एक अभेद्य भिंत उभी करतात, जेणेकरून ती कोणत्याही दबावाशिवाय निर्भयपणे काम करू शकेल. आणि ह्या सगळ्याचा पाया आहे कलम पन्नासमध्ये. हे मार्गदर्शक तत्व स्पष्टपणे सांगतं की राज्यांनी न्यायव्यवस्थेला कार्यकारी विभागापासून वेगळं ठेवण्यासाठी पावलं उचलली पाहिजेत. हेच शक्तीचा विभाजनाचे म्हणजेच सेपरेशन ऑफ पॉवर्सचं मूळ तत्व आहे, जे कोणत्याही लोकशाहीसाठी अत्यावश्यक आहे. आणि हेच तत्व आहे जे या संपूर्ण रचनेला एकत्र बांधून ठेवतं. सर्वोच्च न्यायालयापासून ते अगदी तालुका न्यायालयापर्यंत या पिरामिडमधला प्रत्येक न्यायाधीश एकाच ध्येयासाठी कटिबद्ध असतो आणि ते ध्येय आहे भारताच्या संविधानाचं रक्षण करणं. तर आज आपण पाहिलं की भारतीय न्यायव्यवस्था ही फक्त एक कायदेशीर संस्था नाहीये, ती संविधानाची संरक्षक आणि लोकशाही मूल्यांची रक्षक आहे. तिचं स्वातंत्र्य हे तिचं सर्वात मोठं सामर्थ्य आहे. पण हे आपल्याला एका मूलभूत प्रश्नाकडे घेऊन जातं. संरक्षक इतका शक्तिशाली आणि स्वतंत्र आहे, पण लोकशाहीत या संरक्षकांवर लक्ष कोण ठेवणार? यावर विचार नक्की करा.
और ऐसे वीडियो के लिए चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक करें.